तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे इथे रेल्वेचं काम चालू होते. तर तिथे एक भली मोठी तुम्ही पाठीमागे बघू शकता पिवळी क्रेन आलेली आहे. तर ते आपण असंच फिरत फिरत बघायला आलेलो आहे की ती क्रेन किती मोठी, किती टन तिचा ती लोड क्रेन उचलू शकते आणि तिचे टायर, तिचे मशीनची माहिती घेण्यासाठी आलतो आपण. तर तुम्ही बघू शकता ती पाठीमागे पिवळी क्रेन आहे. ती तिचे टायर बघा तुम्ही, किती 14 टायर आहे तिला, एवढे भले मोठे माझ्या हाईटच्या लेवलचे टायर आहे. आणि ती आम्ही ड्रायव्हरला विचारलं, त्या ऑपरेटरला, तर तो बोलला 300 टन लोड तिचा वर उचलण्याची त्या क्रेनची कॅपॅसिटी आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मित्रांनो, ती आहे चायना कंपनीची क्रेन आणि 300 टन लोड कॅपॅसिटी त्या क्रेनची मित्रांनो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मित्रांनो, त्या एवढ्या मोठ्या क्रेनला एकच ऑपरेटर ऑपरेट करतो, चालवणे पण. आणि वरती जी तुम्ही बघू शकता क्रेन, आणि तो क्रेन पण ते माणूसच ओढू ऑपरेट करतो.
ओळखून घ्या इथे तेव्हा यांना युट्यूबवर टाकायचं. वरती घे, वरती. येऊ दे राईड उभा. ते नेली काय त्याला? यार त्याच्यात किती ताकद आहे माहिती, किती वर जातो. अरे इकडून तर टेकलं खाली जाऊ ना.
कस दिसू राहिल क्वालिटी.
मग तुला हे म्हणतो नाही ते काढ तू. अरे लोक पाहते बांगड, लोक बांगड बिल्ले
तुला इडूनच बोलावं लागन.
पुढं. तर मित्रांनो बघा किती मोठा क्रेन आलेला आहे आमच्या पुलाचं काम कर. कट कर, कट कर. गेलं. हे हलू राहिलं बोलू डायरेक्ट मशीन वर खाली राहिलं. मी म्हणून तुम्ही युट्यूबवर याशन म्हणून सगळे, मी सगळ्या लिंक पाठवून देणार. त्याचं नोंद घ्यायची आपल्याला इकडून ठेवा. आलो आलो लगेच आलो, लगेच आलो. हा ते त्याच्या वावरात जात होते चिखल.
हा, चल कर.